नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज आपण साधारणतः वाजलेत रात्रीचे साडेनऊ दहा, आपण व्हिडिओ बनवायला लागलो आहे. आज मुक्काम करणार होतो फार्मवरती, म्हणून आपण एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचा आहे. तो म्हणजे असा आहे की आता थंडीचे दिवस आहेत, भयंकर थंडी पडायला लागली आहे काय, त्याच्यामुळं आपली जे पक्षी असतील, प्राणी असतील, ह्यांना सर्दी, खोकला, ताप ह्यो कंपल्सरी यायला लागला आहे किंवा जनावरं आपली आजारी पडायला लागलेत किंवा सगळ्याची पडत्यातच. मग ती आजारी पडू कमीत कमी पडावीत आणि त्यांना त्रास होऊ नये. आणि हिंस्र जे जनावरं असते ती ते आपल्या फार्मच्या आजूबाजूला किंवा फार्ममध्ये येऊन आपलं काय नुकसान करू नये म्हणून हे बघा, हे आपण एक जुगाड तयार केलेला आहे. तेलाचा पत्र्याचा डबा आहे, त्याच्यामध्ये आपण लाकडं वगैरे घालून का नाही असा शेकोटी टाईपचा जाळा तयार केला आहे. ह्याच्यामुळं होते काय माहीत आहे का की सगळंच म्हणजे ही two in one three in one जरी काम करते म्हटलं तरी चालतंय. आपल्याला ऊब देते, आपलं फार्म गरम ठेवते, जनावरांना ऊब देते, जनावरांना गरम ठेवते. आणि दुसरी गोष्ट, ह्या ह्याच्यामुळं शेकोटीमुळं कुठलंच जनावर किंवा कुठलं काय दुसरं अजून सरपटणारा प्राणी असेल विषारी किंवा आणि काही पण का कोणीही येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं चोरांचं सुद्धा टेन्शन नाही शेकोटी चालू असली की. चो चोर असतील किंवा कुठलं काय पण असून दे, काही आपल्याला ह्या शेकोटीचा एवढा फायदा किंवा एवढे बेनिफिट आहे की बोलायचं काम नाही. थंडीचा दिवस म्हणण्यापेक्षा बारा महिने तीनशे पासष्ट दिवस प्रत्येकानं आपल्या फार्मवरती संध्याकाळचं रात्री दहा अकरा नंतरनं शेकोटी करावी, जेणेकरून ती कमीत कमी मध्यरात्रीपर्यंत का नाही मध्यरात्रीपर्यंत ती शेकोटी चालावी, अशा पद्धतीने शेकोटी बनवावी आणि ती शेकोटी ठेवावी. ह्याच्यानं आपल्या फार्मची पण सुरक्षा होत्या आणि सगळंच म्हणजे असं नियोजनबद्ध काम होतंय. आता मी तुम्हाला सांगतो, आम्ही ही शेकोटी पेटवली आहे, साधारणतः दहा वाजले तर काय. आता ही शेकोटी नाही नाही म्हणलं तरी पण आम्ही एक बघा बारा एक वाजेपर्यंत अशीच चालू ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये आता आपण मोठे मोठे लाकडं घातली की आपोआप ह्यो जाळ चालू राहणार आहे. आता सध्याला आम्ही बाहेर उगीच आपलं थोडंसं जेवण करून बसलो आहे निवांत मुलांना घेऊन काय. आता ही परत आम्ही एक अर्ध्या तासानंतर ना आत घेऊन जाणार. चांगला ह्यो पत्रा बी गरम होतोय आणि इस्तू पण पडतोय त्याच्यात, चार आपण म्हणतोय किंवा इंगाळा म्हणतोय ती सुद्धा पडते ह्याच्यामध्ये. हे हाय असा डबा नेऊन आपण आपल्या फार्मच्या कुठल्याही एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवला तर विषय खलास झाला. रात्रभर ते म्हणजे असं जाळ राहतोय किंवा इस्तूर राहतोय, त्याच्यानं ऊब पूर्ण फार्ममध्ये तयार होऊन एक गरम असं वातावरण राहते फार्ममध्ये. आता सध्याला आपण इथं कोंबड्यांना जरा ऊब लागावी म्हणून आपण कोंबड्यांच्या शेडपाशी आपण हे जाळ तयार केला. एक अर्धा तास आपण हे जाळ असाच ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर परत आपण आत शेडमध्ये जाणार आहे. तर बघा, संध्याकाळच्या वातावरणासाठी किंवा बाकीच्या नियोजनासाठी गेल्या टायमाला मी तुम्हाला एअरगन आणि आपली बंद ही दाखवली होती, एअरगन म्हणजे बंदूक दाखवली होती आणि आपली गलोली जी स्लिंग शॉट म्हणतात ती दाखवलं होतं. आता हे बघा, ही आपण छोटी एक एअर पिस्टनच आणलेली आहे. ही पण आपलं म्हणजे कुठंही कॅरी करता येते, आपल्याला घेऊन हिंडता वगैरे येते, लगेच फास्ट लोड पण होते आणि फास्ट फायर पण होते. ती जी एअर रायफल आहे ना, ती थोडंसं कसं ठेवायला, घ्यायला, हँडल करायला थोडंसं त्रासदायक आहे, म्हणून आपण ही एक छोटीशी अजून एक एअर पिस्टल घेतलेली आहे. आणि ही आपली बॅटरी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं, हिची पॉवर आहे बघा. हिची पॉवर तुम्हाला आता मी ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर दाखवतो. हे बघा, हिची पॉवर बघा. हे बघा, व्हिडिओ तुम्हाला कुठंपर्यंत दिसतोय बघा. ह्याच्यामध्ये तुम्हाला ही बॅटरी कुठंपर्यंत उजेड दिसतोय बघा. या बॅटरीचा हे बघा, हे बघा, जिथंपर्यंत माराल तिथंपर्यंत तुम्हाला सांगतो ह्या बॅटरीचा क्लिअर उजेड दिसतोय. हे बघा, इथंच तुम्हाला दाखवतो. आता ही किती लांब आहे बघा. त्याच्यानंतर हे बघा, आपलं खाली तळ्याकडे तुम्हाला बघा, तळ्याकडे सुद्धा सरळ स्पष्ट दिसतंय तिकडचं खाली. हे बघा, हे बघा फोकस किती पॉवरफुल आहे याचा. हे बघा, हे इकडं तुरीकडं वगैरे ह्याचा एवढा म्हणजे एवढा फोकस पॉवर आहे का नाही बोलायचं काम नाही. असं पॉवरफुल बॅटरी आपल्याकडं असणं गरजेचं आहे. हे बघा, हे असं ही टू इन वन आहे. साईडला असं आपण हे पण चालू करू शकतो आणि हे पण, हे दोन्ही पण चालू करू शकतो. हे बघा, असं हे असलं एक आपल्याकडं असणं गरजेचं आहे आणि अत्यंत गरजेचं आहे. शेतामध्ये फार्मवरती ही लई गोष्ट गरजेची आहे आपल्यासाठी. त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगतो, प्रत्येकाकडं प्रत्येकाच्या फार्मवरती, शेडवर किंवा शेतामध्ये अशा पद्धतीच्या कुऱ्हाडी, कोयतं असतात. हे सुद्धा आपल्या उशाला असणं गरजेचं आहे रात्रीच्या वेळेला, कारण क रात्र वैऱ्याची म्हटलं तरी चालतंय आणि कधी कसला कसली वेळ येईल, कसलं सिच्युएशन येईल किंवा कुठल्या गोष्टीला आपल्याला सामावलं जाईल, जावं लागेल हे काही सांगता येत नाही. त्यामुळे रात्रीचं तर पूर्णपणे आपण कंपल्सरी तयारीतच झोपावं आणि तयारीतच शेतामध्ये फार्ममध्ये राहावं. दिवस काळ चांगले राहिलेले नाहीत, एकदम बेकार दिवस काळ आहेत. एक तर नैसर्गिक आपत्ती आहे ते आहे, त्याच्यावर आणि चोरांचं आणि टेन्शन आहे. कुठं मोटर चोरली, कुठं विहिरीवरचा पंप चोरला, कुठं शेळ्या चोरल्या, कोंबड्या चोरल्या, गाई चोरली. आता तीन दिवसापाठीमागं आमच्या एका जतमधल्या मित्राच्या दोन जर्शी घेऊन जवळजवळ कुठली लोकं होती काय माहीत, दहा किलोमीटरपर्यंत गेली. तिथं जाऊन आमच्यातल्या पोरांना समजल्यावर जाऊन त्यांना मारून ती जनावरं सोडवून आणून त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिलं. म्हणजे एकदम डेंजर कंडिशन आहे सध्याची. त्यामुळे शेतामध्ये राहणाऱ्याने प्रत्येकाने जागसूद आणि आपल्या म्हणजे तयारीनं जर राहावं. आता संध्याकाळचं एक तुम्हाला मी रात्रीचं म्हणजे हे दाखवतो आपल्या फार्मवर. हे बघा आपले जनावर, झोपली होती, लाईट लावल्यामुळं सगळीच उठून उभा राहिले तर एकूण एक असा झाला विषय. तुम्हाला आता मी आपल्या इकडचं पलीकडचं पाठीमागचं एक दृश्य दाखवतो, म्हणजे इकडं ज्वारीच्या साईडचं एक दृश्य दाखवतो तुम्हाला. तर आम्ही रात्रीच्या वेळेला का नाही, मी जेव्हा जेव्हा नाईटला फार्मवरती येतोय त्या त्या वेळेला मी रात्री अकरा बारा वाजेपर्यंत फार्मवरती असतोय, असं बॅटरी कंटिन्यू मारत असते. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, इथं कंटिन्यू आमचे सासरे आणि आमचे मेहुणे असतात फार्मवर, त्यांनासुद्धा सांगून ठेवले की बाबा रोज रात्रीचं फार्मवरती कंटिन्यू आपलं गस्त घातल्यासारखं करायचं अकरा बारा वाजेपर्यंत. निवांत आपलं फार्ममध्ये बॅटऱ्या वगैरे अशा मारल्या की लोकांच्या लक्षात येते की बाबा इथं लोक आहेत आणि जागे आहेत. त्यामुळं आपल्या फार्मवर शेडवरती चोरी किंवा आणि दुसऱ्या कुठल्याही गोष्टी घडत नाही, असा विषय आहे. त्यामुळं सगळ्यांनी ह्याची दक्षता घ्यावी. ह्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमात माध्यमातून मला हेच सांगायचं की सगळ्यांनी काळजी घ्यावी, दक्षता घ्यावी आणि व्यवस्थित आपलं राहावं. धन्यवाद.